नमस्कार. एक पाहुणे गेले तर आता दुसरे येतात ते. काल मी बाजारात गेले नव्हते, त्यामुळं बाजार नव्हता, भाजीपाला नव्हता. सकाळी आणि ताईकडे जाऊन वांगे घेऊन आले होते. तर आत्ता कामावरलं मंडईला गेले, भाजीपाला घेऊन आले. मंडईत व्हिडिओ काढणं नाही जमलं. आणलं फ्लावर, लसूण. लसूण स्वस्त झाला बरं का. हा 110चा अर्धा किलो आणलाय मी. टोमॅटो, मिरच्या, मेथी, याच्यात कोथिंबीर आहे. तांदूळ संपला तर मग येते तर तांदूळ घेऊन आले किराणातून, दुकानातून. तर हे असं सगळं घेऊन आले. वाटाणा 1 किलो आणलाय, फ्लावर 1 किलो, लसूण अर्धा किलो, कांदे 2 किलो, बटाटा 2 किलो, हे असं सगळं घेऊन आले. पाहुणे येतील मग बघू स्वयंपाक करायचा नाही करायचा. आईकडे जायचं की बाजार घेऊन, आईला पण न्यायचं आहे भाजीपाला. काय नाही. <clears throat> कालचं रविवारचं जरा स्वस्त मिळालं असतं, पण मग जाऊ आता काय. हाय, हॅलो, नमस्कार.
ये की झोका द्यायला पप्पा, ये की.
भाची आली आहे तिच्याकडं नवीन गाडी घेऊन. तर आईची लगबग बघा किती आहे. गाडीची ओटी भरायची प्रथा आहे, होय ना मंगल मावशी?
हो.
हा.
घेऊन यावं का येताना?
तर ही गाडी आहे, अच्छी आहे.
आवाज आजीच्या घरी आलं की ग माझ्या पिल्ल तुझ्या त्याला हा ग माझ्या वाघ माझ्या बाबड्या.
हाय कर ए ज्योती, हाय कर. <laughs> ही माझ्या मामाची मुलगी आहे छोटी, तिने आता आमच्याकडे अशी प्रथा असते, म्हणजे खालच्या साईडला, इथं नाही आपल्या इथं गाडी नवीन आणली ना कुणाच्या घरी जाऊ दे, पहिल्यांदा गाडीची ओटी भरायची असते. तर तेच चालू आहे. ओके बस.
साकाली लावा मोरल्या. काय ठेवलं इथं खाली?
अगं ताट पुढं होशील तू मागं हो.
लात लागली ना माझी.
काळीपीठ राहिली तर घेऊन ये, दिवस झाला शांत आहे.
ए बाय काळी पेटी उतर मी खाली पेटी आली बघ. माझ्या बाबा माझ्या बाबा मी आजीच्या घालला.
मला सांगितलं पण नाही, मी करत होते तर ह्या कार्टीने करून दिला नाही.
हे लय आहे दिसत तुम्हाला भांडू तुम्हाला माझ्यापाशी राहत नाही.
<laughs> तर अशी गाडी आणली आहे त्यांनी छानपैकी. कितीची आहे रे दादा गाडी?
11.
11 लाखाची आहे ना. मस्त आहे. कोणतं मॉडेल आहे? Okay, Swift ZX plus top model.
हे भरली नाही का ओटी अजून?
Okay, हा हा, थांब थांब. ओके आई, दिवा आहे तिथं.
मध्ये पाणी आणले का?
हो.
आणू का अजून?
नाही आता राहू दे.
टाकलं का दोन टायरावर?
हा, झालंय सगळं.
हम्म.
आमच्या इकडं अशी गाडीची ओटी भरतात, आमच्यात पद्धतच आहे अशी इकडं.
पण साडीला पिकू केलेलं आहे बघ बाय.
असू दे, असू दे, घाल.
नेस हा.
हा.
हा. दुसऱ्याला द्यायची नसती कुणाला, घरातले कुणी बी नेसा.
बर बर.
ताई नेस नाही, तू नेस.
बहिणीनेच भरावी लागते ओटी भावाच्या गाडी.
भरली ना मग.
अशीच माझ्या भावाची भरभराटी होती बाई.
हा, चांगलं होऊ दे.
हा, मग येऊ देत ना.
असाच गाडी घेऊन तुझ्या घरला येऊ दे. हा.
हे धर राधा.
साखर वाट.
नाही, मला इथं आल्यावर कळतं तू नवीन गाडी घेतली म्हणून. मला वाटलं लय दिवस झालं. पण तुम्ही मला पेढे द्यायला पाहिजे. हे धर तुला पण, आमच्या भावाने गाडी घेतली.
Thank you.
Stop कर, धर आई. हा का? हा. ओके, उभा राहा ज्योती आईपाशी. हा, इकडून उभा राहा. थांब जरा, फोटोशूट चालू आहे इथं.
आव.
ओके, उभं राहा ना आपला सेल्फी. तर आले सगळं आवरून. आता सकाळी आणलेले भाज्या, मेथीची भाजी आणि कोथिंबीर नीट करायची आहे. आणि नंतर आत्तूच्या देवीला साडी नेसवायची आहे. तर ते उद्या पौष महिन्याचा शेवटचा दिवस आहे ना, मग त्यांच्या देवींचं आणल्यात काल काळूबाईला भेटून. मग उद्या सुवासनी वगैरे घालतात, त्याच्यामुळे आज त्यांनी मदतीला बोलवलं आहे. उद्या काय आवरून होणार नाही देवपूजा, म्हणून त्या म्हटल्या आजच साडी घालून दे देवीला. ठीक आहे म्हटलं, येईन.